तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
राज्यातील महसूल विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आता कामावर हजेरी लावण्यासाठी मोबाईलमधील फेस ॲप वापरणं अनिवार्य करण्याची घोषणा नुकतीच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. याबाबत तलाठी, नायब तहसीलदार ते उपजिल्हाधिकारी पदावरील या सर्वांनी दररोज सकाळी कार्यालयात प्रत्यक्ष हजर राहून चेहरा स्कॅन करून उपस्थिती नोंदवण्याचे सक्तीचे होणार आहे. दरम्यान हा निर्णय ऑगस्ट 2025 पासून लागू होणार असून फेस ॲपवर हजेरी लावलेल्या कर्मचाऱ्यांनाच सप्टेंबर महिन्याचे वेतन अदा केले जाणार आहे. याशिवाय कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीची जागा आणि वेळ जिओ फेन्सिंगच्या सहाय्याने अचूक नोंदवली जाणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांनी आपल्या नेमणुकीच्या गावातच सकाळी ठराविक वेळेत उपस्थित राहणं अत्यावश्यक ठरणार आहे. राज्य सरकारनेही केंद्र शासनाच्या सूचना लक्षात घेऊन महसूल विभागात शिस्तबद्धता आणण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं स्पष्ट केलं आहे. अनुपस्थित राहिल्यास त्या दिवसाच्या वेतनात थेट कपात केली जाईल. या निर्णयामुळे महसूल विभागात शिस्तीचा नवा अध्याय सुरू होणार असून कर्मचारी वर्गामध्ये याबाबत संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. मात्र प्रशासनाच्या तसेच जनतेच्या कामकाजाच्या दृष्टीने हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरणार असल्याचे बोलले जात आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
या राज्यातील महसूल विभाग आणि विभागाने असा निर्णय केला आहे, तलाठी आणि सर्वच तलाठ्यापासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत, तहसीलदारपासून तर DYSLR पर्यंत, मोजणी अधिकाऱ्यापासून तर नोंदणी अधिकाऱ्यापर्यंत आमच्या विभागाचे सर्व अधिकारी फेस ॲपवर येतील. म्हणजे ज्या ठिकाणी त्यांची नोकरी आहे, एखाद्या तलाठ्याची नोकरी ज्या गावात आहे त्या गावात जाऊनच त्याला फेस ॲपवर आपली प्रेझेंटी लावावी लागेल. आपलं त्या ठिकाणी फेस ॲपवर जाऊनच त्या ठिकाणी तो प्रेझेंटी लागली तरच त्या ठिकाणी त्यांचा पगार निघेल, अन्यथा ऑगस्टला पगार निघणार नाही. फेस ॲप हे कंपल्सरी आहे. फेस ॲपवर जर आपण जसं फिंगर आपले या ठिकाणी अनेक ठिकाणी आपण जे प्रयोग केलेले आहे यापूर्वी, त्या प्रयोगापेक्षा फेस ॲपच्या माध्यमातून आता महसुली कर्मचारी आपली त्या ठिकाणी फेस ॲप करूनच त्या ठिकाणी त्यांची प्रेझेंटी लागणार आहे, त्यांची नोकरीवर तो आहे असं सिद्ध होणार. ज्या दिवशी फेस ॲपवर त्यांनी नोंदणी केली नाही किंवा फेस ॲपवर आपलं प्रेझेंटी लावली नाही, त्या दिवशी तो अबसेंट असं समजण्यात येईल.